डॉक्टर, गुडघादुखी किंवा नी अर्थरायटिस यावर त्यांच्या स्टेजनुसार काय उपचार आहेत?
गुडघादुखी किंवा नी अर्थरायटिस याचे साधारणतः चार स्टेजेस असतात. तर Stage 1 आणि Stage 2 मध्ये जर पेशंट आपल्याकडे आला तर आपण बिना सर्जरीचं त्याच्यावरती उपचार करू शकतो आणि त्यांचा गुडघा हा पहिल्यासारखा होऊ शकतो. जसं की काही औषध, गोळ्या, त्यानंतर कधी कधी गुडघ्यामध्ये इंजेक्शन्स आपण देतो आणि किंवा कधी कधी जर गादी वगैरे फाटली असेल तर त्याच्यावरती मायनर सर्जरी आपण करतो. जर जेव्हा Stage 3 असते, Stage 3 मध्ये हे थोडंसं इक्विव्होकल, म्हणजे हे 50-50 काइंड ऑफ रुग्ण. युजली KneeReplacement surgery आपण ॲडवाईस करत नाही, परंतु मग त्याच्यामध्ये एक मिडल पाथ रेजिम असा असतो की जी HTO surgery आहे. म्हणजे Stage 3 मध्ये काय होते की एक बाजू घासल्या जात, गुडघ्याचा अँगल असतो जो ज्याच्यामधून मेकॅनिकल ॲक्सिस शरीराचा आपण जिथून पास होतो, जिथून आपल्या शरीराचं वजन जे पास होतंय. Stage 3 मध्ये काय होते की शरीराचं जे वजन आहे ते एकाच बाजूने पास होते, आतल्या बाजूने, आणि त्यामुळे मग आपण बघितले असेल की गुडघा असा थोडासा, पेशंटचे पाय असे थोडे बेंड झालेले असतात. त्यावेळेस काय होते की एका बाजूला वजन आल्यामुळे एकच बाजू घासायला लागते. त्यामुळे मग आपण काय करतो की या जे खालचं बोन असते टिबियाची एक सर्जरी करतो आणि जेणेकरून शरीराचं जे वजन आहे ते सेंटरमधून जाणार आणि दोन्हीकडे इक्वल लोडिंग येणार. त्यामुळे काय होते की जी झीज सुरू झालेली असते ती झीज थांबते, नवीन झीज होत नाही आणि पूर्ववत गुडघा होण्याचे चान्सेस असतात. जेव्हा Stage 4 मध्ये रुग्ण आपल्याकडे येतो तेव्हा गुडघा बदलीशिवाय युजली दुसरा ऑप्शन नसतो. अशा वेळेस आपण त्यांना गुडघा बदलीची शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला देतो.